नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता इकडे मालिकेमध्ये आलाय. आता इकडे मंजुरीचं जे काय सगळं सत्य ते महागौरीच्या मदतीने अंबिकाने घरच्यांसमोर आणले, तर ते कशा प्रकारात होतं सगळं सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आजचा व्हिडिओ फार जबरदस्त असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्रीची वेळ राहते. आता इकडे मार्जरी म्हणते मंजुरीला, मंजुरी मला तुला भेटायला यायचं, लवकरात लवकर तू मला भेटायला ये. तर मंजुरी पण बोलते, हो आलीच मार्जरी मी तुला भेटायला. आता इकडे प्रेक्षकांना अंबिकाला 100% डाऊट राहतो, या मंजुरीच्या मनामध्ये काहीतरी विचित्र चाललंय, पण ती कोणाला देखील काही देखील एक सांगत नाही. आता इकडे तेवढ्यातच अंबिका पण बोलते, मला यांचा पाठलाग केलाच पाहिजे, हे कुठे चालले बरं, यांच्या मनामध्ये खूप काहीतरी ते आपल्याला कोणाला सांगत नाही आहे. आता इकडे प्रेक्षकांना अंबिका डायरेक्टच आहे ना त्या मंजुरीचा पाठलाग करते आणि इकडे मंजुरी डायरेक्टच मार्जरीकडे जाऊन उभी राहते. मंजुरी म्हणते मार्जरीला, काय झालं बरं मार्जरी? तेवढ्यात मार्जरी पण बोलते, मला तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यात मंजुरी पण बोलते, काय महत्त्वाचं बोलायचं आहे बरं? तेवढ्यात मार्जरी पण बोलते, तू वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला पण तो बिलकुल यशस्वी झाला नाही, तुला काहीतरी प्रयत्न नाही, काहीतरी असं कठोर पाऊल उचललंच पाहिजे, तुला काहीतरी केलंच पाहिजे. प्रेक्षकांना ते सगळं मागून बोलणं अंबिकाने ऐकलेलं राहतो. अंबिका बोलते, म्हणजे ही बाई चटकी नाही, ह्या बाईने वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता, ही बाई किती नीच आहे. आता प्रेक्षकांना इकडे मंजुरीला ना चावल लागते, सगळं बोलणं कोणतरी ऐकत आहे बरं. आता तिकडून मंजुरी पळ काढते, पण आता इकडे अंबिकाने त्यांचं बोलणं सगळं ऐकलेलं असतं. आता प्रेक्षकांना इकडे मंजुरीने एकदम घाबरून जाते. मंजुरी बोलते, बहुतेक अंबिकाने माझं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. आता अंबिकाने हे सगळं बोलणं जर का मीराला सांगितलं तर माझं काही देखील एक खरं नाही, मीरा डायरेक्ट हे सगळं शिवनाथला पण सांगू शकते, पण जर का शिवनाथला कळलं त्याच्याकडनं विद्या शिकलेली बाई मीच आहे तर माझं काही देखील एक खरं नाही, अशा ती मंजुरी एकदम अशी घाबरून जाते. प्रेक्षकांना काय जबरदस्त तिथे महागौरी आजीची एंट्री होते. महागौरी आजी येऊनच डायरेक्टच आहे ना अंबिकाला म्हणते, अंबिका मला तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे. तर अंबिका पण बोलते, मला पण तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे आजी. आता प्रेक्षकांना जे काय सगळं घडलेलं राहतं ते सगळं आता अंबिका आहे ना महागौरी आजीला सांगून देते. महागौरी आजी बोलते, हेच हेच मी तुला सांगायचं होतं. आता तू एक काम कर, डायरेक्ट तुझ्या बाबाकडे जा, शिवनाथकडे जा, हे जे काय घडलेलं आहे ते सगळं शिवनाथला सांगतो. आता प्रेक्षकांनो अंबिका डायरेक्ट शिवनाथ पुढे जाते, जे काय सगळं घडलेलं राहतं ते शिवनाथला पण सांगते. आणि आता शिवनाथ अंबिकाला एक अशी गोष्ट देतो ना, तर त्या गोष्टीने ना अंबिका कोणासमोर पण काही देखील बोलू शकते, तिचा आवाज ऐकू जाऊ शकतो, एक अशी शक्ती देतो डायरेक्ट शिवनाथ. त्या शक्तींचा अंबिकाला फार मोठा असा उपयोग होणार राहतो. आता त्या शक्तीने आता प्रेक्षकांना इकडे अंबिका आहे ना अथर्व पुढे जाते. अंबिका डायरेक्टच अथर्व पुढे जाऊन बोलते, अथर्व मला तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे. अथर्वला इकडे एकदम मोठासा शॉक लागतो. अथर्व बोलतो, मी स्वप्न तर बघत नाही ना, अंबिका डायरेक्टच माझ्या समोर उभी आहे बरं. अथर्व डायरेक्ट त्याला स्वतःला चिमटी काढतो, पण ते स्वप्न नसतं. अथर्वला 440 वॉटचा एकदम मोठासा झटका लागतो. अथर्व बोलतो, अंबिका तू इथे, अंबिका तू इथे आलीच कसं काय बरं, तू अचानक कसं काय आली बरं? तेव्हा अंबिका पण बोलते, अथर्व मला फार महत्त्वाचं बोलायचं आहे. तर आता अथर्व पण बोलतो, तू इथे आली कसं काय, सगळं काय चाललं आहे बरं, मला तुझी किती वर्षापासून आठवण येत होती, तू अचानकच कसं काय आली बरं? तर अंबिका पण बोलते, अथर्व ते सगळं जुनं जाऊ दे, मला फार महत्त्वाचं बोलायचं आहे. तर अथर्व बोलतो, बोल ना अंबिका, तुला काय बोलायचं आहे, तुला जे बोलायचं असेल ते सांग, मी सगळं ऐकतो. आता प्रेक्षकांना अंबिका जे काय मंजूरचं सगळं घडलेलं राहतं ते सांगते. आता इकडे अंबिका म्हणते अथर्वला, ती मंजिरीबाई बिलकुलच साधारण नाही, त्या मंजुरीनीच आपल्या वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता, त्या मंजिरीनी ना आपल्या वेदाला जिवंत मारून टाकण्याचा प्रयत्न केला होता. प्रेक्षकांना त्याच्याने अथर्वला 440 वरचा झटका लागतो. अथर्व बोलतो, आई काय आई हे सगळं असं करेल मला असं अजिबात वाटत नाही. अंबिका च्या ऐकण्यामध्ये काहीतरी गैरसमज झाला असेल, आई असं अजिबातच करू शकत नाही. पण तर अंबिका पण बोलते, मी कित्येक वर्षापासून ह्या घरामध्येच आहे, मला अजिबातच मुक्त मिळालं नव्हतं, मी ह्या घरामध्येच वावरत होती. त्याने अथर्वला थोडंसं वाईट वाटतं. अथर्व बोलतो, याचं सगळं काय तुझ्याबरोबर होऊन गेलं बरं अंबिका, तू अचानकच गेली कसं काय, तिथे आग कसं काय लागली होती बरं? तर आता अंबिका पण बोलते, तिथे आग लागली नव्हती, आग लावण्यात आली होती अथर्व, इथे दुसऱ्या तिसऱ्या कोण देखील एक आग लावली नव्हती, ही नीच मंजिरी, या नीच मंजिरीनीच तिथे आग लावली होती, त्या मायाने माझ्या डोक्यावरती मारलं होतं. तर अथर्व बोलतो, आता मी त्या दोघांना अजिबातच सोडणार नाही. आता अथर्व पण त्या दोघांच्या विरोधात फार मोठासा निर्णय घेणार राहतो. आता इकडे तेवढ्यात प्रेक्षकांना अथर्व त्याच्या खोलीमध्ये येतो. अथर्व त्याच्या खोलीमध्ये येऊन बघतो तर काय तिथे एक बाहुली ठेवलेली राहते. अथर्व बोलतो, हीच ती बाहुली, ह्याच बाहुलीवरती मला थोडासा डाऊट आलेला आहे बरं, अशी बाहुली मी आल्या आयुष्यात कधी पण पाहिली नाही आणि अशी बाहुली अचानकच या घरामध्ये आलीच कसं काय बरं? ह्या बाहुलीनेच वेदा घराच्या बाहेर गेली होती ना, म्हणजे ह्या बाहुलीवरतीच काहीतरी जादूटोणा करण्यात आलेला आहे बरं. पण तो जादूटोणा दुसरा तिसरा कोण देखील नसेल करून त्या नीच त्या नालायक त्या मंजुरीनीच केला असेल. आता ते सगळं सत्य प्रेक्षकांना इकडे अथर्वला कळालेलं राहतं. आता इकडे मंजुरी फार घाबरून जाते. मंजुरी पुन्हा मार्जरीला आवाज देते. मंजुरी म्हणते मार्जरीला, हे सगळं काय चाललं आहे बरं मार्जरी, मी किती प्रयत्न केले त्या वेदाचा जीव घ्यायचा पण मी तिचा जीव पण घेऊ शकत नाही, उलट याच्यामध्ये मीच फसत चालले आहे बरं, माझे जे काय सगळं सत्य ते सगळं सत्य आता अंबिकाला कळून गेलेलं आहे बरं, आणि अंबिकाने ते सगळं सत्य आता इकडे त्या अथर्वला सांगून टाकलेलं आहे. आता माझं काही देखील एक खरं नाही, मला आता हे घर सोडून पण जावं लागेल, जर का एकदाची मी हे घर सोडून गेली ना तर माझं पुढे काही देखील एक होऊ शकणार नाही, आपल्याला ते तीन बळी देणं फार कठीण जाईल असं ती बोलू लागत असं तिला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. त्यात मार्जरी पण बोलते, आता याच्यावरती काही देखील एक पर्याय उरला नाही, तुला काही देखील एक करून त्या वेदाचा जीव घेतलाच पाहिजे. आता प्रेक्षकांना त्यात महागौरी आजी परत येते. महागौरी आजी येऊन ना अंबिकाला म्हणते, अंबिका मला फार महत्वाचं परत काहीतरी सांगायचं. तर अंबिका बोलते, काय सांगायचं आहे बरं तुला परत आजी? तर आता आजी पण म्हणते, ही ती नीच मंजिरी, ती नीच मंजिरीने आता पुन्हा तुमच्या सगळ्यांचा जीव घ्यायचा प्रयत्न करेल, त्याच्या आतल्या ना घेऊन गेलं पाहिजे असं म्हणून प्रेक्षकांना आता इकडे महागौरी आजी फार मोठासा चमत्कार करते. महागौरी आजी असा चमत्कार करते आणि त्याच्या डायरेक्टच ती अंबिकाला घेऊन जाते तिथून. आता प्रेक्षकांना इकडे मीरा पण घरी आलेली राहते. मीरा बोलते, सगळं काय चाललं आहे बरं घरामध्ये? आता इकडे अंबिका पण सांगते, ती नीच, ती नालायक, ती नालायक मंजुरी, त्या नालायक मंजुरीने मीरा आपल्या वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता. आता इकडे त्या मीराला पण प्रचंड असा धक्का लागतो. मीरा बोलते, सगळं काय चाललं आहे बरं? तर आता अंबिका पण जे काय सगळं घडलेलं राहतं ते सगळं सांगून टाकते. तर आता ती मीरा पण बोलते, ती मंजुरी मॅडम फार चुकीच्या होत्या, त्यांच्यावरती अजिबात विश्वास ठेवणं चालणार नाही, त्या फार चुकीच्या वागता बरं. आता इकडे त्या मीराला पण प्रचंड असा धक्का लागलेला राहतो. तेव्हा तिथे ती माया पण येते. माया बोलते, हे सगळं घरामध्ये काय चाललं आहे बरं? ती मंजिरीबाई किती वेळ झाला बरं कुठे, मला काही देखील एक दिसत नाही, मला त्या मीराचा जीव घ्यायचा प्रयत्न करायचा होता, ती मीरा तर उलटा उलटा अजून अथर्वच्या मनामध्ये चालली आहे बरं, मला त्या मीराला अथर्वच्या मनातनं काढून तिचा जीव घेऊन टाकायचा होता, त्या वेदाला मला मारून टाकायचं होतं, पण ते मला सगळं आता अजिबातच यशस्वी होत नाही आहे बरं. प्रेक्षकांना आता इकडे त्या मायाला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. आता माया बोलते, आता त्या मंजिरीबरोबर मला कट करताना ते सगळं प्लॅनिंग करून अजिबातच चालणार नाही, आता मला वेगळे कट करताना केले पाहिजे, मला सेपरेट काहीतरी प्लॅनिंग केली पाहिजे, मला सेपरेट काहीतरी करून त्या डायरेक्ट वेदाचा जीव घेऊन टाकला पाहिजे, त्या मीराचा जीव घेऊन टाकला पाहिजे असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे ती नीच, ती नालायक, ती माया डायरेक्ट एका गुंडांना कॉल लावते. ती माया डायरेक्टच म्हणते त्या गुंडांना, मला ना एका बाईचा जीव घ्यायचा आहे असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे ती ना डायरेक्ट मीराची सुपारी देते. ते सगळे गुंड बोलता, अजिबातच नाही, आम्ही तुमचे पहिले फार देखील एक कामं केले होते, पण तुमचे ते कामं काही देखील एक यशस्वी होत नाही. उलट तो अथर्व कोणतो तो येऊनच आम्हाला सगळ्यांना मारून जातो. अजिबातच मी तुमचं काही देखील एक काम करणार नाही, तुमचे पैसे पण नको आणि तुम्ही पण नको. पण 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 प्रेक्षकांना, आता इकडे ही नीची नालायक माया बोलते, आम्ही तुम्हाला दुप्पट तिप्पट चारपट पैसे देऊ, पण तुम्हाला हे काम केलंच पाहिजे. तेव्हा ते गुंड बोलता, बरं ठीक आहे, शेवटचा चान्स. असं म्हणून प्रेक्षकांनो, आता ते गुंड पण आहे ना ते मीराला मारायचा प्रयत्न करणार राहता. पण प्रेक्षकांनो, मीरा त्या सगळ्यातनं वाचते आणि मंजीरचं जे काय सगळं सत्य राहतं ना ते सत्य तर तिला कळालेच राहतं. आणि आता मायाचं पण सगळं सत्य डायरेक्ट घरच्यांसमोर येतं. आता इकडे दादासाहेब पण बोलता, ती माया बिलकुलच चांगली व्यक्ती नाही आहे बरं, मला त्या मायावरती प्रचंड असा डाऊट आलेला आहे बरं. आणि ती मंजिरी पण काही चांगली वागत नाही आहे बरं. ती मंजिरी आणि माया त्या दोघी सारख्याला वारक्या आहे बरं. तेवढ्यात प्रेक्षकांनो, तिथे अथर्व पण असतो. अथर्व बोलतो, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे बरं बाबा, तुम्ही जे काय सगळं बोलताय ते एकदम खरोखर बोलताय बरं. ती आई आणि ती माया ते बिलकुल साधारण व्यक्ती असूच शकत नाही, त्या फार कटकारस्थानी, त्या फार फार नीच, फार नालायक बाया आहे बरं, तुम्ही त्यांच्यावरती अजिबातच विश्वास ठेवू नका. आता प्रेक्षकांनो, दादासाहेब पण बोलता, ती मंजिरी, त्या मंजिरीला तर माझी चुकी झाली, मी तिला रस्त्यावरनं घरी घेऊन आलो, तिच्याशी लग्न केलं, ती कशी वागते बरं. प्रेक्षकांनो, तिथे नर्मदा पण असते. नर्मदा बोलते, हो ना दादा, तुला किती वर्ष झाले बरं सांगत होते ती मंजिरीबाई चांगली नाही, मंजिरीबाई चांगली नाही, तू त्याच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नको, पण तू माझा काही देखील काय केलं, तू त्या मंजिरीवरती विश्वास ठेवला. पण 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 प्रेक्षकांनो, आता इकडे दादासाहेबांचे पण डोळे उघडलेले राहतात. आता दादासाहेब मंजिरीच्या विरोधात पुढे काय निर्णय घेले पाहतं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या डेली अपडेट जर का तुम्हाला सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील ना, आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. Thanks for watching.